नमस्कार. जय ज्योती, जय Savitri. Savitri News India चॅनलमध्ये आपले स्वागत. सावित्री शक्तिपीठ नवरात्र उत्सवानिमित्त उत्सव नवरात्रीचा जागर महानायिकांचा हा उपक्रम राबवित आहे. या उपक्रमामध्ये मी ज्योती घावडे बहिणाबाई चौधरी यांची कविता नको लागू जीवा सदा मतलबा करिता ही सादर करीत आहे. फिरिताच देणं घेणं नाही पोटासाठी, फिरिताच देणं घेणं नाही पोटासाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी. उभे शेतामंदी पीक ऊन वारा खात खात, उभे शेतामंदी पीक ऊन वारा खात खात, तरसती कवा जाऊ देवा भुकेल्या पोटात, तरसती कवा जाऊ देवा भुकेल्या पोटात. पेटवा रे चुला आता मांडा ताट वाटी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी. पहिंसनी रे लोकांचे व्यवहार खोटे नाटे, पहिंसनी रे लोकांचे व्यवहार खोटे नाटे, तवा बोरी बाभळीच्या आले अंगावर काटे, तवा बोरी बाभळीच्या आले अंगावर काटे. राखोईच्यासाठी झाल्या शेताले कुपाटी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी. किती भरला कणगा भरल्यान होतो रिता, किती भरला कणगा भरल्यान होतो रिता, फिरिताच देणं घेणं नाही डाडोरा करिता, फिरिताच देणं घेणं नाही डाडोरा करिता. गेला देही निघिनसानी, गेला देह निघिनसानी नाव रे शेवटी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी.